तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोयाबीनवर पहिली फवारणी कोणती करावी? सोयाबीनवर येणारी उंटअळी, त्याचबरोबर लष्करी अळी, पान खाणाऱ्या अळ्या, खोडकिडा, त्याचबरोबर पानं गुंडाळणाऱ्या अळ्या, सोबतच सुरुवातीला मर रोग आणि एकदम शाकीय वाढ कशी व्हावी अशी सविस्तर तुम्हाला या फवारणी कशी करावी शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आलेले असाल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपली सोयाबीनवर पहिली फवारणी करायच्या वेळेस आपल्याला या बाबी लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. सोयाबीनची पहिली फवारणी आपली तणनाशक फवारणी झाल्यानंतरच करायची आहे. जमीन तणमुक्त झाल्यानंतरच आपल्याला फवारणी करायची आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम खोडकिडा, पानं खाणाऱ्या अळ्या, पानं गुंडाळणाऱ्या अळ्या आणि लष्करी अळी अशा अळ्यांच्या नियंत्रण करण्याकरिता आपल्याला सिजेंटा कंपनीचा अल्लिका प्रतिपंप 15 mlनं घ्यायचा आहे. याच्या अल्टरनेटिव्ह प्रॉडक्ट आपण मार्केटमध्ये अवेलेबल असलेले ते पण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, थायमेथोक्झाम प्लस लॅम्बडा हॅलोथ्रिन हा कंटेंट असलेलं इतर कोणत्याही कंपनीचा आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याची निवड करायची असल्यास आपल्याला 15 मिली प्रतिपंपाने याची निवड करायची आहे. त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकाची निवड करणं फार महत्त्वाचं आहे. भरपूर शेतकरी काय करतात, अळीनाशक घेऊन टाकतात पण बुरशीनाशकाचा कोणी वापर करत नाही. बुरशीनाशक याच्यासाठी वापरायचं आहे की जेणेकरून आपल्या सोयाबीनवर सुरुवातीपासून येणारा जो मर रोग आहे तो येणार नाही. जास्त चिबडीची जमीन असल्यावर तिथं आपल्याला जास्त पाणी साचून असलेल्या जमिनीतनी आपण पाहतो की तिथं मर रोगाचा प्रादुर्भाव राहतो, मूळकूज होते. तर अशा ठिकाणी आपल्याला बुरशीनाशकाची निवड करणं फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याला बुरशीनाशकाची निवड करण्यासाठी आपण बाजारात अवेलेबल असलेले रिडोमिल गोल्ड याची पण देखील आपण निवड करू शकतो. हे आपल्याला प्रतिपंपाला 40 ग्रामनं वापरायचं आहे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण साप बुरशीनाशकाची पण इथं निवड करू शकतो किंवा M45ची पण आपण निवड करू शकतो. याच्यामुळे आपल्या सोयाबीनवर येणारे पिवळे टिपके आणि तांबडे चट्टे आपल्याला रस्ट रोगाच्या नियंत्रणाकरिता नक्कीच बुरशीनाशक आपल्याला फार मदत करणार आहे. तर यामध्ये आणखी आपल्याला निवड करायचं असल्यास आपण याच्यामध्ये सुरुवातीला ॲमिनो ॲसिडची निवड करायची नाही आहे. तर यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिडची निवड करायची आहे नाही. ॲमिनो ॲसिडचं जर निवड केली शेतकरी मित्रांनो तर आपली सोयाबीन झपाट्यानं वाढेल, त्याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या शाकीय वाढवर फार परिणाम पडणार आहे. त्याच्याकरिता आपण इथं 12-61-0ची पण निवड करू शकतो किंवा ज्या क्षेत्रातील शेतकऱ्यांची जर चिबडीची जमीन असेल, सोयाबीन उठत नसेल, वाढ वाढत नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ह्युमिक ॲसिडची इथं निवड करू शकतो. त्यामध्ये तुम्ही इथं बायोटा एक्स घेऊ शकता किंवा टाटा बहार घेऊ शकता. 40 मिली प्रतिपंपाला आपण वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणीमध्ये एक अळीनाशक, एक बुरशीनाशक, ज्याची सोयाबीन वाढत नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्याला इथं ह्युमिक ॲसिडची निवड करावी. ज्या शेतकऱ्याची सोयाबीन चांगली वाढत असेल तर त्याने इथं 12-61-0ची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फवारणी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.